कितना किलो?
एप्पल 50 किलो नहीं, सिंगल एप्पल 50।
<laughs>
नमस्कार मंडळी, आज दिनांक 24 फेब्रुवारी 2024 रोजी आपल्या pandharagav विभागातील picnicgroup परिवार आज malvan tarkarli या ठिकाणी एक कौटुंबिक म्हणजे एक पिकनिक ग्रुपचा एक मित्रांसह एक पिकनिक आम्ही अरेंज केली.
मित्रांचा आज आपल्या पंधरागावचा आपला जो हा picnicgroup आहे आणि गेले कित्येक वर्षे आपण या ठिकाणी सर्व आपण मित्रमंडळी या ठिकाणी येतो आणि यावेळेला जे ठिकाण आपण निवडलंय ते एकदम वैशिष्ट्य आहे, ते म्हणजे tarkarli. पहिल्यांदा खरोखरच या निसर्गरम्य वातावरणामध्ये ते आल्यानंतर जे काही सुख मिळालंय ना त्याचं काही मोल नाही.
एक सुंदर असा हा सूर्य, सूर्यास्त, सुंदर असा समुद्र आणि हा सोबत हा सगळा आपला
निखळतं पाणी.
परिवार, शक्ती परिवार.
सोबत हा आपला सर्व परिवार. आणि मी तुम्हाला सांगतो की ह्याचं कुठल्याही पैशामध्ये मोल करता येणार नाहीये आणि कुठल्याही शब्दामध्ये सांगता येणार नाही.
परिवार गायब आहे.
आणि अतिशय सुंदर असं या ठिकाणचं एक नियोजन मी म्हणेन की अविनाश आणि योगेश असतील, सतीश असतील यांनी केलेलं आहे. आणि लिटरली खूप मजा आली, मजा करतोय आम्ही. पिकनिकचा आजचा पहिला दिवस, त्यानंतर उद्या दुसरा दिवस असेल.
हा
उद्या आम्ही सिंधुदुर्गला आणि किल्ला बघायला जाणार आहोत.
बोल ना सचिन भाऊ पुढे.
परंतु जे जे मित्र आमच्या बरोबर नाही आहेत तर मी लिटरली त्यांना पण आम्ही सर्वांना
हा, दोन विकेट पडले, दोन विकेट पडले, दोन विकेट,
दोन विकेट पडल्यात.
नाही आहे पण त्यांना मिस करतोय.
दोन विकेट पडल्या. दुपारीच दोन विकेट पडलेत.
आणि
जगदीशजी उतेकर आणि आपले मेजर सुधीरजी यांनी सध्या बॅकहोल घेतलाय, त्यामुळे थोडस
आणि हा
आणि
कमतरता भासते त्यांची आहे.
ओव्हर प्रॅक्टिस झाली त्यांची.
आता नाईट स्टे साठी आम्ही
हे
सकाळी प्रॅक्टिस भरपूर प्रॅक्टिस झाली.
आता सुरुवात करणार आहेत. दुपारी त्यांची आणि आमचे सतीश दादा आहेत, त्यांची खूप प्रॅक्टिस आणि मेहनत झाली इकडं आतमध्ये समुद्रामध्ये.
ते पण सांगा, आम्हाला एवढं दुःख वाटतंय की आम्ही मेजरांची जी इच्छा आहे.
आम्हाला वाटत होते अख्ख्या समुद्रामध्ये दुसरं कपल कोण नव्हतं, हे दोघांचं कपल होतं.
फक्त दोघं.
हा
काही वेळानंतर आम्ही त्या दोघांचे ह्या दोन एका लव्ह बर्डचे आम्ही फोटो पाठवू,
लव बर्ड्स.
आणि आज आम्ही त्यांना स्पेशल बेडरूम मध्ये त्यांना एक दोघे जण
ते प्रसारित होतीलच. आणि एक स्पेशल त्यांच्यासाठी एसी रूम बुक केलेली आहे, ते आज बदलवतील.
एवढं आम्हाला दुःख वाटतंय, आम्हाला एवढं दुःख वाटतंय की आज आपण मेजरसाठी सेशी रूम घेतला आहे, पण त्याच्यात कमतरता
आणि आज हा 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 पण त्याचं काही
इकडे इकडे इकडे.
आम्हाला त्यांची जी त्या काय गरज त्यांची गरज आहे, ती गरज आम्ही आता करू शकत नाही.
अरे हे बोलतात राम, इकडे.
तर आपण प्रयत्न चालू आहेत आमचे,
हा बोल ना.
हा
मेजरांची गरज भागवायची प्रयत्न चालू आहेत.
बरोबर आहे.
झाली तर अतिउत्तम प्रयत्न करतोय.
नाहीतर मग आपलं त्यांनी
नाही तर आपला हात
प्रयत्न, अहो आम्ही दुपारपासून जेवल्यापासून अहोरात अथक प्रयत्न करतो, पण त्या प्रयत्नांना अजूनपर्यंत यश गेलं नाही.
नाही तर आपला हात जगन्नाथ
पण आम्ही हे रात्रीपर्यंत अजून प्रयत्न करण्यास सोडणार नाही आणि सोडणार पण नाही, एवढं तुम्हाला निश्चित सांगतो.
सोडलेला नाही आम्ही, सोडलेला नाही.
मंडळी नमस्कार. थोड्या वेळापूर्वीच आपले मित्र महेश मापदी आणि संजय उतेकर आणि मंडळींनी आपल्याला आपला हा पिकनिक ग्रुप कशा प्रकारे पिकनिक साजरी करतो त्याची माहिती दिली. थोडक्यात म्हणायचं गेलं तर या वर्षी आम्ही थोडंसं वेगळं नियोजन केलं आणि एका साता समुद्रा पार जाऊन म्हणून पिकनिक करायचं ठरवलं आणि ह्या समुद्र ठिकाणी आलो. समुद्र ठिकाण असं आहे की tarkarli चा हा बीच केवढा मोठा, हा एवढा आपल्या अंगणापेक्षा मोठा हा बीच आणि या बीचवर हा पिकनिक परिवार सगळा एन्जॉय करताना आपल्याला दिसत आहे. हे सर्व सुखमय आनंद हे कोणामुळे आहे तर हे आपल्या सर्व मित्र परिवारामुळे आहे. म्हणून आयुष्यात मित्र परिवार हा सर्वात तुमचा महत्त्वाचा दागिना आहे, तुमच्या आजारावरचं एक औषध आहे. आणि तुम्हाला जर सुखी आयुष्य जगायचं असेल, चांगलं वातावरणामध्ये तुम्हाला राहायचं असेल तर तुमचा हा मित्र परिवार जवळ असणं गरजेचं आहे. त्यामुळे
परिवाराचा मित्र परिवार हमारा, बरोबर ना?
शुभेच्छा देतो आणि ही 2 दिवसाची पिकनिक आपली गुण्या आनंदाने आणि चांगल्या खेळीमेळीच्या वातावरणामध्ये व्हावी असं मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि इथंच थांबतो. धन्यवाद.
Happy birthday to you, happy birthday to you Mangesh Vishu Satish.
इकडं हा, इकडे इकडे इकडे, ह्यांना पण, ह्यांना पण, इकडे इकडे. हा, आता आता समोर, ए समोर समोर जा ना सगळ्यांना. हा हा.
अच्छा, सर्वप्रथम आम्ही आमच्या या pandharagav ग्रुपच्या वतीने तुम्ही आज या ठिकाणी आम्ही पिकनिक निमित्त आलो. दरवर्षी आम्ही जातो आणि पिकनिक जशी आम्ही पिकनिकला जातो त्याप्रमाणे आम्ही माणसं पण जोडतो. त्याच्यामुळे तिथल्या माणसांचे आभार प्रदर्शन केल्याशिवाय आम्ही पुढे जात नाही. हा आमचा एक बांधिलकीचा एक असा नियम आहे. आणि खरंच कालपासून म्हणजे मालवणची टेस्ट, मालवणचं सौंदर्य तर आहेच, पण तिची हाताची जी टेस्ट होती ना, अतिशय सुंदर. आणि पहिल्यांदाच खूप असं आम्हाला मनासारखं असं फिश वगैरे खायला भेटले. आमच्याकडून तुम्हाला माहिती आहे की पिकनिकला येतात मुलं, हे करतात ते करतात, तरी आमच्याकडून एखाद्या चुकी झाल्या असतील तरीसुद्धा तुम्ही त्या मोठ्या मनाने पोटामध्ये घ्याव्यात. आणि नक्कीच कधी मुंबईमध्ये आलात तर आम्ही तुमची भेट घेऊ, तुम्ही आम्हाला भेटायला या. आणि आमच्या सर्व पिकनिक ग्रुप, आमचा एक pandharagav म्हणून आमच्या खेड तालुक्यामध्ये आम्ही पण कोकणातलेच आहोत, सगळी भाऊ आहेत आम्ही एकमेकांचे, कोण उतेकर, मापदी, पालांडे संबंधित असं आमचं सगळं म्हणून भावकी जसं म्हणतो तसं तो आमचा
पाळण्याचं नाव नाव
हे सर्व आहेत शिंदे मंडळी आहेत आमची, हे सर्व आम्ही एकत्र आहोत.
हा शिंदे ना जरा.
आणि मग असं आम्ही जातो, भाऊ म्हणून पण एकत्र राहतो, पिकनिक म्हणून पण एकत्र जातो. तर आज या ठिकाणी आलो आणि खरंच बरं वाटलं खूप. आणि हा तुझा मुलगा आहे ना, कसं आहे, दहावीला आहे, त्याला खूप शुभेच्छा. आणि ॲक्च्युअलमध्ये पर्यटन आहे, तर माझं असं विनंती आहे तुला की तू वडिलांचा हा बिझनेस जो असेल हा खूप चांगल्या पद्धतीमध्ये पुढे न्यावा. तुम्हाला असं खूप वाटत असेल की मुंबईत जावं, नोकरी करावी, तर त्यापेक्षा जे आपलं जिथं आहे जोपासणं फार महत्त्वाचं आहे. हे तेवढं जेवढं मोठं कराल तेवढंच आपल्याला यश चांगलं आणि मराठी माणूस या माध्यमातून एक उद्योजक तयार होईल अशी आम्ही तुमच्याकडून अपेक्षा करतो. आणि पुन्हा एकदा मी सर्वांच्या वतीने तुमचे आभार करतो.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. शिवाजी
छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
48 एकरमध्ये ह्या किल्ल्याचं बांधकाम केलेलं आहे. या 48 एकरच्या बांधकामामध्ये मेन वैशिष्ट्य म्हणजे असं आहे की हा किल्ला
दिसतंय का? हा, त्याला पंजा दिसेल बघ.
अहो प्रोफेशनल गाईडची आहे का माहिती जरा?
बांधण्या, मी काय बोलतो, तुम्हाला पटले चार्जेस तर तुम्ही द्या, जर तुम्हाला ऐका ना माहिती ऐका, तुम्हाला नाही आवडली तर चार्जेस देऊ नका, आवडली तर तुमच्या सोयीच्छेने काय फुल ना फुलाची पाकळी असेल ती तुम्ही द्या.
पहिले चार्जेस पहिले माहिती तर दाखवा. हा हा हा, बरं तरी पण
आवी
हा संपूर्ण किल्ल्याचं बांधकाम हे 48 एकरमध्ये केलं गेलं आहे. हा किल्ला बांधण्याचं मेन उद्दिष्ट म्हणजे डच, पोर्तुगीज आणि फ्रेंच या अरे ऐका तरी, मी सांगतोय माहिती, तुम्ही ऐकत नाही.
लवकर लवकर बघा, कोणी कोणी बघितलं?
या दादा बघा,
काय ऐकता त्यांचं?
या किल्ल्याचं बांधकाम हे डच, पोर्तुगीज आणि फ्रेंच या लोकांपासून संरक्षण करण्यासाठी आणि आपल्या समुद्र किनारपट्टीवरती आपलं अधिराज्य गाजवण्यासाठी शिवाजी महाराजांनी याचं बांधकाम केलं आहे.
योगी बरोबर आहे.
या बांधकामाची धुरा हिरोजी इंदुलकर यांच्यावरती सोपवण्यात आली आणि त्यांच्या निदर्शनाने, त्याच्या नेतृत्वाने हा किल्ला बांधण्यात आलेला आहे. पुढे आपण या ठिकाणी शिवाजी महाराजांचे पाय या ठिकाणी आपल्याला दिसतील. एक गोड्या पाण्याची विहीर, त्यानंतर ठिकाणी तोफखाने वगैरे आहेत. या 4-5 गोष्टी आपण पाहणार आहोत आणि याची माहिती पुढे आपल्याला दिली जाईल.
यांची माहिती थोडक्यात द्या.
चला.
जगू दादा आपल्या पुढील मार्गदर्शन करतील, तरी सर्वांनी नोंद घ्यावी त्याची. जगू दादा, आपल्याकडे कॅमेरा आहे, सांगा लवकर.
आता मी जस्ट महाराजांच्या हाताचा पंजा बघून आलो. ते बांधकाम करताना त्याने हात ठेवला होता तेव्हा तिथं पंजा लागलेला आहे. तो एकदम उत्कृष्ट त्या सिमेंटच्या ह्याच्यावर आज दिसतं, एकदम क्लिअर दिसतं. त्याच्यामध्ये पाकून बघण्याची गरज नाही आहे.
अच्छा,
आता फुटमार्क बघूया.
आज आपण या ठिकाणी सिंधुदुर्ग किल्ल्यामध्ये आहोत. सिंधुदुर्ग किल्ला म्हणजे महाराजांचे काही प्रकार होते किल्ल्याचे, त्याच्यापैकी हा जलदुर्ग आहे. जलदुर्ग म्हणजे जो पाण्यामध्ये बांधलेला जो किल्ला आहे, असा जंजिरा आहे, तर त्या पद्धतीतलाच हा सिंधुदुर्ग आहे. 1664 मध्ये या किल्ल्याची बांधणी केली. एकूण 1 कोटी होऊन रुपये यामध्ये खर्च झाले. 500 म्हणजे टन सीसं याच्या ठिकाणी खाली याचा बेस बांधायला वापरलेला आहे. आणि एकूणच संपूर्णपणे जर याची बांधणी बघितली तर अतिशय अभेद्य असा किल्ला म्हणून याची या महाराजांच्या इतिहासामध्ये खूप मोठी नोंद आहे. एक सुंदर ओळी याच्यामध्ये लिहिलेली आहे की शिवकालीन चित्रगुप्त, तर त्याने याची माहिती दिलेली आहे, फार सुंदर आहे की 84 बंदरात हा जंजिरा 18 टोपीकरांचे उरावर श्री शिवलंका अजिंक्य जागा निर्माण केला. सिंधुदुर्ग जंजिरा जगी आसमान तारा, जैसे मंदिराचे मंडन श्री तुलसी वृंदावन, राज्याचा भूषण अलंकार, चतुर्दश महारत्नांपैकी 15वे रत्न महाराजांचे प्राप्त झाले. अतिशय सुंदर अशी त्याच्यामध्ये केले. टोपीकरांच्या उरावर म्हणजे त्यावेळेला जे इंग्रज होते त्या इंग्रजांच्या उरावरती, कारण त्यांचा संपूर्णपणे जो इन आणि आउट होतं त्यावेळेचं हे संपूर्णपणे जलमार्गाने होता आणि त्यासाठी हा संपूर्ण असा महत्त्वाचा अभेद्य असा किल्ला त्यावेळेला बांधला गेला. खरोखरच आज या किल्ल्याच्या निमित्ताने एक महाराजांच्या पुन्हा एकदा आठवणींना उजाळा मिळाला आणि आम्ही खरोखरच या ठिकाणी येऊन फार धन्य झालो. धन्यवाद.
Thank you, thank you. सदर माहिती दिल्याबद्दल आम्ही आपले आभारी आहोत.
Thanks.
हे काय तुम्ही काढलं एक?
पिंपळाचं आहे.
पिंपळाचं. अच्छा, हे पिपाणी वाजतं का?
पिंपळाचं झाड आहे. हा, हे पिपाणी वाजते, पण हे मोठं आहे, तर छोटी असतात ना ती वाजते. तर पान फुटतं बघा ते पानात असे.
अच्छा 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 अच्छा. हे बघा, ट्राय करा, वाजून बघा जरा.
नाही, ती छोटी असतात ना ती वाजतात. आतमध्ये काढे, आतमध्ये येते.
तुम्ही वाजून बघताय?
पुढे पुढे असं हे बघा, इकडे आहे.
नाही, पण ते असायला पाहिजे बघ.
आहे हे का आहे
हा, हे बघा, असं असं वाजतंय बघा.
अथांग समुद्र आणि हा सिंधुदुर्ग पाहिल्यावरती मला असं सहज वाटतंय की श्वासात रोखुनी वादळ, डोळ्यात रोखुनी आग, एकला तो शिवछत्रपती, तो मराठ्यांचा वाघ. खरोखरच हा प्रसंग आणि सिंधुदुर्ग हा खूप गहिवरून येते आज आणि महाराजांची आठवण आज खऱ्या अर्थाने महाराष्ट्राला महाराजांची आहे.
खरंय खरंय खरंय.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की
जय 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 भवानी, जय भवानी, हर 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 हर.
तो मोठा लफडा.
हे काय आहे, कसलं झाड आहे?
रुई.
असे फोडते.
असं
अच्छा, हे फटाके वाजतात तर.
रुईचा चीक आहे ना, चीक हा पण औषधी आहे.
मस्त दाबताय एकदम तुम्ही.
आम्हाला सवय आहे ना दाबायची.
गालगुंड येतं ना, गालगुंडे हवी, गालगुंड येतं ना, गालगुंड, त्यावेळेस रुई.
अच्छा, तुम्ही जरा माहिती द्याल का ते कशा संदर्भात आहे?
हा रुईचा चीक आहे ना, हा
चीक, रुईचा चीक.
रुईची पानं पहिली आपल्या मारुतीच्या गळ्यात हा
मारुती रायाच्या हातासाठी स्पेशल आहे.
सर्वात म्हणजे मारुतीरायाच्या काळात जो हार असतो ना, हा
आवडतं.
हम्म.
बहुतांश म्हणजे 99% लोक रुईच्या पानांचाच घालतात.
रुची पानं.
आणि औषधी म्हणून आहे ना, ज्यावेळेस गालगुंड येतं त्यावेळेस हा रुईचा चीक लावायचा आणि वरती आहे ना ही लावायची काय
अच्छा. हा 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 हा. अच्छा अच्छा अच्छा
वरी.
वरी, त्याच्याने तुमची सूज 2 दिवसात कमी होते.
वरी वरी आपल्या जे डोंगरात ते
अच्छा अच्छा अच्छा.
आणि एखादा लग्न करायच्या अगोदर मेला ना, तर त्याचं लग्न ह्याच्याबरोबर लावतं, झाडाबरोबर लावतात.
त्याचं रुईच्या पानाबरोबर लग्न करतात.
अच्छा अच्छा
हिंदू
हा,
अच्छा अच्छा.
संस्कृतीप्रमाणे
हिंदू संस्कृतीप्रमाणे आपल्याकडे ज्याचं लग्न झालं नसेल
हम्म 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 हम्म.
तर रुईबरोबर लग्न
आणि जो कुमार असेल आणि तो मेला ना, तर त्याच्यानंतर त्याचं लग्न या रुईच्या झाडाबरोबर लावतात.
खूप
अच्छा अच्छा अच्छा.
अशी महत्वी
महत्वाची माहिती भेटली आपल्याला तुमच्याकडून.
आणि हे औषधी पण आहे,
नाही, खरंच खरंच खरंच.
औषधी औषधी आहे.
कारण बकरीचं सर्वात महत्वाचं खाद्य आहे ना हे रुई आहे.
Okay okay.
ह्याच्यासाठी
आणि
अच्छा अच्छा.
पिकनिक.
Goat, you mean goat.
रुईचं दूध आणि रुईचं बकरीचं जे दूध आहे हे माणसाच्या शरीरासाठी खूप
हा,
हितवर्धक आहे.
हा हितवर्धक आहे. परत कशासाठी, ह्याच्यासाठी पण आपलं डोळे वगैरेसाठी पण ते दूध वापरतात.
डोळ्यांसाठी, डोळे वगैरे येतात ना त्यावेळेला बकरीचं जे दूध आहे ना ते डोळ्यामध्ये जर टाकलं 3-4 थेंब तरी.
हम्म हम्म हम्म. अच्छा अच्छा अच्छा.
आणि ही जी महत्वाची माहिती आहे ही पिकनिकला जे आले नाहीत त्यांच्यासाठी अत्यंत गरजेची आहे.
खरंच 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 एकदम धन्यवाद धन्यवाद सगळ्यांना,
हा, धन्यवाद.
असेच येत राहा आणि माहिती
हा, माहिती
सगळ्यांचे धन्यवाद.
मिळवत राहा.
मिळत राहा.
पापलेट हलवा.
स्कुबा डायव्हिंग करून आम्ही आता चाललोय रेस्टॉरंटमध्ये.
99 मध्ये
येस.
स्कुबा डायव्हिंग केली आणि अजून काय कुठले कुठले राईड्स केलेत आपण?
Scuba, banana rides and
Banana rides, pineapple rides आणि अजून कुठले तरी एक फ्रूटचं नाव आहे, ते राईड्स करून आम्ही आता चाललोय फिश अँड करी या रेस्टॉरंटमध्ये.
99 rupees only with I think so we are expecting.
99 rupees only. थोड्याच वेळात आम्ही तुम्हाला ते पाठवू. 99 मध्ये जे कुठल्या प्रकारचे त्याच्यामध्ये काय काय डिशेसमध्ये ते पदार्थ येतात ते दाखवू तुम्हाला.
Yes.
तर let's see go over there, fish and curry restaurant.